नमस्कार, सुगरण स्वाद घरचा या यूट्यूब चॅनलवर मी स्वप्ना तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे.
आज आपण बनवणार आहोत झणझणीत आणि झटपट होणारं खारं वांग. या पद्धतीने वांग करून बघा, तुम्ही टेस्ट कधीच विसरणार नाही. हे पहा, त्यासाठी मी इथे असे मस्त काटे असलेले वांगे घेतले आहेत. खाऱ्या वांग्यासाठी शक्यतो अशीच हिरवी वांगी आणि मस्त काटे असलेलीच वांगी घ्यायची. त्या वांग्यांना चव खूप छान असते अशा वांग्यांना. हे पहा, या पद्धतीने वांगा असं कट करायचं. इथे मी सर्व वांगी अशी कट करून घेणार आहे. हे पहा, असे चेक करायचे वांगे. इथे मी सर्व वांगे कट करून घेतले आहेत. आता आपण मसाल्याची तयारी करूया. आता इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे मस्त खरपूस रंगावर भाजायचे आहेत. शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेऊयात. इथे अर्धी वाटी खोबऱ्याचे काप आहेत, ते मस्त लालसर रंगावर भाजून घेते. इथे मी भाजताना तेलाचा वापर केलेला नाहीये. पहा, असेच लालसर रंगावर खोबरं आपण भाजून घेतल्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा तीळ घालायचे. आता तीळ ही छान मस्त असे तडतड होईपर्यंत भाजून घ्यायचे. हे पहा, आपले तीळ आता मस्त भाजून झाले आहेत. आता हे काढून घेऊया. आता इथे मी 2 मोठे चमचे धने घातले आहेत, ते मस्त भाजून घेणार आहे. हे सर्व मसाले असे छान भाजून घेतल्यानंतर त्याची चव खूप वेगळीच असते. हे पहा, मस्त असे छान धने भाजून घेतले. आता एका ताटामध्ये काढून घेऊया.
आता पहिल्यांदा आपण शेंगदाण्याचा कूट करून घेणार आहोत. पाहू शकता असा जाडसर कूट ठेवायचा आहे, खूप जास्त बारीक नाही करायचा. आणि आता हे धने, खोबरं आणि तीळ आहेत ते भांड्यामध्ये टाकून घेऊयात. यामध्ये मी 1 इंच आल्याचे तुकडे आणि एक 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत. अर्धा चमचा जिरं, आणि इथे 7-8 हिरव्या मिरच्या आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर. आता हे छान आपण मस्त वाटून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने मी थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलं आहे. तर यामध्ये अर्धा चमचा हळद घातली, चवीप्रमाणे मीठ. हा मसाला आपण एकजीव करून घेऊया. हे पहा, या पद्धतीने मस्त मसाला असा एकत्र करून घ्यायचा. मसाल्यामध्ये हळद, मीठ सर्व असं छान मिक्स करून घ्यायचं. चला आता आपण इथे मी तुम्हाला एक सिक्रेट सांगणार आहे. हे पहा, या पद्धतीने वांग्याला आतमधून मीठ चोळून घेतल्यानंतर वांग्याची चव खूप वाढते आणि हे तुम्ही नक्की करा. आणि आता हा मसाला असा छान मस्त दाबून दाबून आपण भरून घेणार आहोत वांग्यामध्ये. हे पहा, या पद्धतीने मस्त असं वांग्याला आतून मीठ चोळून घ्यायचं. छान असे मस्त वांगे आपण भरून घेऊयात. चला आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे मी 2 मोठे चमचे तेल घातलंय कढईमध्ये. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं की त्यामध्ये आपण कढीपत्ता घालणार आहोत.
आणि आता यामध्ये आपण जी भरलेली वांगी आहेत ते सोडून घेऊयात. म्हणजे अशी खमंग अशी फोडणी बसते वांग्यांना. हे पहा, या पद्धतीने सर्व असे वांगे तेलामध्ये सोडून घ्यायचे. आणि हे चांगलं तेलावरतीच परतून घ्यायचं आपल्याला. इथे पाणी लगेच टाकायचं नाही. हे पहा, या पद्धतीने मस्त सर्व बाजूने वांगे आपण छान परतून घेणार आहोत. हे पहा, 5 मिनिटात आपण मस्त छान वांगे छान भाजून घ्यायचे. पाहू शकता वांग्यांचा रंग बदलला आहे. अशा पद्धतीने वांगे फ्राय केल्यानंतर भाजीची टेस्ट खूप वाढते. आणि हा जो उरलेला जो मसाला आहे तोही वांग्यावर असा टाकून घ्यायचा आणि पुन्हा एकदा परतून घ्यायचा. तुम्ही अशाच प्रकारे हे वाफेवर जरी शिजवले तरी हे वांगे खूप छान लागतात. आता इथे आपण पाणी घालणार आहोत. हे पहा, या पद्धतीने आता मिक्स करून घ्यायचं पाणी. अजून थोडं घट्ट वाटतंय. आता इथे थोडं पाणी अजून मी ॲड करणार आहे. जेवढा तुम्हाला रस्सा कमी जास्त हवा असेल त्या पद्धतीने पाणी घाला. आणि आता हे वांगे आपण मस्त एक 5-7 मिनिटं मीडियम गॅसवर छान शिजवून घेणार आहोत.
चला पाहूयात आपण आता आपले वांगे शिजलेत का. पहा, वांगे मस्त शिजलेत आपले आणि भाजीला रंग बघा किती छान आला आहे. एकदम झटपट आणि झणझणीत होणारी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.